Smart Ahmednagar News.
Baramati कृषी विज्ञान केंद्रामध्ये भारत सरकारचे केंद्रीय सहकार व हवाई विमान वाहतूक उड्डाण मंत्री नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या हस्ते इंदापूर रुई बाबेरनगरीचे सुपुत्र, पुणे जिल्हा सल्लागार समितीचे सदस्य तानाजी मारकड यांना उत्कृष्ट युवा आयकॉन शेतकरी पुरस्कार मिळाला. यावेळी भाजपा पुणे जिल्हा महामंत्री आकाश कांबळे, बाबेरदेव शेतकरी मंडळाचे अध्यक्ष वैभव पाटील, जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेचे सरचिटणीस अविनाश मोहिते, कृषी विज्ञान केंद्राचे जोशी सर, अल्पेश वाघ व आदी मान्यवर अधिकारी, पदाधिकारी, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तानाजी मारकड यांचं कृषी सामाजिक क्षेत्रात भरीव योगदान आहे. ते इंदापूर तालुका फार्मर्स प्रोड्युसर कंपनीचे फाउंडर संचालक आहेत. त्यांनी कंपनी उभारणीत व कंपनीच्या प्रगतीत मोलाचे योगदान दिलं आहे. शेतकऱ्यांना केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना सामान्य शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी उत्कृष्ट कार्य केले आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या बांधापर्यंत खते व बियाणे पोहोचवण्याची संकल्पना मांडून ती सत्यात उतरवण्याचं काम केले आहे. त्यांनी हजारो शेतकऱ्यांना शेळी मेंढी पालन प्रशिक्षण व सेंद्रिय डाळिंब शेती प्रशिक्षण दिले आहे. त्यांच्या आश्वासक सामाजिक कार्याच्या जोरावर त्यांनी स्थापन केलेल्या जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेला भारत सरकार युवा कार्यक्रम क्रीडा मंत्रालयाचे राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय पुरस्कार मिळाले आहेत. हा सन्मान म्हणजे माझ्या निरपेक्ष भावनेने केलेल्या कामाची पोचपावती आहे, असे मत मारकड यांनी पुरस्कार मिळाल्यानंतर व्यक्त केले. प्रतिनिधी गणेश जेलकर.